कारवडा काय करतो, झोपलाय? बर बर बर.
बरं मामाने टिक्के कुठं कुठं लावले दाखव.
टिक्का कुठं लावला रे बाळा? कुठं लावला टिक? ओ my God, काय क्यूट दिसतंय पोरग.
कपलीला लावला, इथं लावला, इथं पंजेला पण लावला म्हणा माझ्या.
हो बाबा, बाजूला लावला. बर बर, ठीक आहे ठीक आहे, झोप मग, झोप झोप.
या, या, या. बाबा घ्या, गया करा.
नाही, नाटकं उतरायला लागलं Babdya. अरे यार तू ऐकून तर घे रे.
मग काय म्हणतोय ना तो?
तुला थांब, मग अशी तर तुला टिक्का आवडत नाही ना, मग आता कस काय खुश झालाय?
म्हणा मी मामाच्या छकुला आहे.
होय, आता कस काय लावला तू बबी?
छंग बना.
तो का आलं बघ,
माझ्याकडे आलं. मम्माच्या छकुला आहे म्हणा, माझ्या छकुला म्हणा.
अवघड आहे हो.
मी मम्माच्या छतुला आहे, छतुला. म्हणून मी मम्माचे तिक नावून घेतो, मम्माची छग नाही ऐकतो मी. बघ किती गोड दिसते. पंजा पंजाचं दाखव कुठं लावलाय ते.
आई बघू बबी, Babdya ये इथे, चल ये ये, चल बस बस खाली बस, झोप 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 खाली झोप, हा झोप झोप झोप, याचा झोप, हा झोप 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 या.
झोप झोप. म्हणजे शिव नाही गे.
त्याला वाटलं काय झालं तुला.
खोके आली.
का रे Babdya?
गच्च तनक ना.
बब्या ए बब्या, औ बबी चल खाली यायचं. अरे बापरे,
अ, गाडीवर छत्तल मारायची का छत्तल विचार.
गाडीवर चक्कर मारायचं तुला? होय, जायचं खाली?
बर.
ब ब जाऊ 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 जाऊ.
सगळं लक्ष डोळे.
बब्या Babdya बाईक राईड मारायची आणि शंभूल घेऊन जाऊ की मग?
नको.
चल शंभूल घेऊन जाऊ का अगोदर? चल जा तुम्ही शंभूल घेऊन. नाही
नाही, पहिलं मला न्या, मग शंभूला न्या.
बरं ठीक आहे थांबा. आणि मग ब्राउनीला घेऊन जाऊ का बबी? नको का बरं?
तिला आवडत
तुलाच अगोदर घेऊन जाऊ? बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
तिला आवडत नाही का?
कसं बोलते कसं छापा, लय अवघड आहे हो त्याचं खरं.
मग पंजातच हातात घेत
बबी मग मी काय करतो, Babdya Babdya ए बाब्या थांब जरा.
आणि चुंदड पोग आहे होय. काय म्हणू, काय काय म्हण.
Babdya बबी ऐ टिक्का लावला ना तुला? मग मी काय करू, तुझ्या आईनेच लावला तर मी काय करू शकत नाही बाबा. तुला लावायचा नव्हता ना? होय Babdya, आवडत नाही टिक्का तुला? तेच अवघड आहे खेळायचं. तुला आवडत नाही ना टिक्का बबी? आवडत नाही ना बबीला? बरोबर ठीक आहे बाबा, माझ्या नको राग काढू. उठ चल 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 उठ चल, मी सांगतो तिला लावू नको म्हण टिक्का, चल उठ, मी सांगतो ना तिला आता, चल उठ. कशावर मी राग व्हायचं काय करा, चल उठ चल चल चल, मी तिला सांगतो, चल उठ, मी सांगतो ना तिला टिक्का लावू नको म्हणून बबड्याला आवडत नाही. हा चल उठ. काय का असेल काय करे.
अरे चांगला असतं बबड्या टिक्का. त्याला मार खायचा असणार आता. बबड्या ऐक ना, दोन मिनिटं ऐक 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 तर. त्यात रुसण्यासारखं काय आहे? हे तू कशाला टिक्का लावला रे त्याला?
काय झालं?
खेळतंय का बघ आता. झालं गप बसलं बब्या. ए राजा, अरे ऐक ऐक, मला नकोय बाबा मारू, मी नाही काय केलं. अरे टिक्का चांगला असतो बबी. हे राजा, अरे टिक्का चांगला असतो बाळा, ऐकत जा जरा.